नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर मी आज मैदा बर्फी बनवणार आहे. त्यासाठी मैदा घेतला एका वाटीमध्ये, एका वाटीमध्ये तूप घेतले. तूप नसेल तर वनस्पती डालडा घेतला तरी देखील चालतंय. तर मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. अगोदर ह्यात तूप ओतून घेते. नंतर ही जे मैदा घेतलेला मी चाळून घेतलेला आहे ती ह्यात टाकून घेते. तर ह्यात जरा तूप कमी आहे, मी आणखी थोडं ओतून घेते. तूप मी गरम करून घेतलेलं आहे आणि छान असं आपल्याला तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. तर बघा, छान असा मैदा आपला भाजून झालेला आहे. तर राहिलेलं सगळं तूप मी ह्यात ओतून घेतलेलं आहे. तर आपण आता गॅस बंद करूया. तर आपल्याला साखरेचा पाक करायचा आहे. जेवढा मैदा घेतला तेवढी साखर घेतलेली आहे मी. थोडंसं पाणी ओतून घ्यायचं आपल्याला, जास्त पण पाणी ओतायचं नाही. थोडी विलायची आणि जायफळ आहे ती पण मी ह्यात टाकून घेतले. तर आता साखर पण पूर्ण विरघळले आणि छान असा पाक झालेला आहे आपला. तर मी एका साईडला ही काढून घेते आणि मग अशी जी मैद्याची कढई आहे ती वर ठेवते. आता आपल्याला थोडा थोडा ही पाक ओतून घ्यायचा आहे. आता थोडा थोडा करून मी काय करणार आहे, सगळाच पाक ओतून घेणार आहे. तर आता मी गॅस बंद करते आणि थोडं मिश्रण ह्यातलं मी ह्या ह्या पातीमध्ये काढून घेते. म्हणजे मला थोडा कलर मिक्स करायचा आहे ह्यात. थोडासा हिरवा कलर घेतलेला आहे मी. जास्त कलर घेतला तर कडवटपणा येते म्हणून मी थोडाच घेतलेला आहे. एका प्लेटमध्ये वतून मी मिश्रण काढून घेतले. थोडंसं थंड झाल्यानंतर मी तुम्हाला वडी उचलून दाखवते.